इंद्रजीत सावंत धमकी प्रकरण, कोल्हापुरात गुन्हा दाखल होताच नागपुरातून प्रशांत कोरटकर राहत्या घरातून पसार. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना कोणी पकडून दिले याचा वस्तुनिष्ठ इतिहास समोर आणल्यानंतर नागपुरातील प्रशांत कोरटकरने सोमवारी मध्यरात्री फोन करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल सुद्धा अपशब्द वापरले होते. त्यानंतर प्रशांत कोरटकर विरोधात कोल्हापूरमध्ये जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्या शोधासाठी कोल्हापूरहून नागपूरमध्ये पोलिसांची पथक पोहोचली आहेत. मात्र गेल्या 2 दिवसांपासून प्रशांत कोरटकर राहत्या घरातून पसार झाला आहे. त्याचा मोबाईल स्विच ऑफ लागत असून त्याचा अजूनही ठावठिकाणा लागलेला नाही. त्याचा फोन बंद असल्याची माहिती नागपूरमधील बेलतरोडी पोलिसांनी दिली आहे.
मदतीने आम्ही त्याचे CCTV footage आम्ही घेणार आहोत.
आणि तो कॉल इथूनच केला, हे दिसतंय, त्यांनीच केला असं दिसतंय तपासात का मॉर्फ आहे?
CDRची मागणी केलेली आहे. CDR आल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला ते स्पष्ट होईल. हो, घेणार आहे. त्यांना मिळाल्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेणार आहोत.
CCTV तपासले जाणार असतात.
नाही, सध्या त्यांचं मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्यांचं काही लोकेशन येत नाही.
सर, अगोदर
चालू त्या तपास चालू आहे, ते भेटतील आम्हाला.
नागपूरचंच होतंय, तपासात निष्पन्न झाले सर.
हो हो.
ठीक आहे.
कुठलं लोकेशन होतं sir?
Bureau report, SBN Marathi.